देशात लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या निवडणुकीमध्ये मतदारांचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक आयोग प्रयत्न करत आहे. मात्र नेहमीच या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये एक घटक जो आहे तो या प्रक्रियेतून बाहेर असतो आणि तो घटक म्हणजे तृतीयपंथीय घटक, ट्रान्सजेंडर. आणि याच संदर्भात आपण बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत मैत्री फाउंडेशनचं काम करणाऱ्या मयुरी आळवेकर आहेत की गेल्या अनेक दिवसांपासून ते या एकूणच तृतीयपंथीयांसाठी काम करतायत. खरं तर आता मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी एका बाजूला निवडणूक आयोग प्रयत्न करताय, मात्र यामध्ये तुमचा आकडा कुठेतरी कमी दिसतोय. काय नेमके प्रयत्न आहेत?
त्याच्यामध्ये कुठंतरी ज्ञानाची कमी आहे, प्रशासन तिथं कमी पडतंय, कारण की त्याच्यामध्ये तांत्रिक त्यांच्या काही अडचणी असतील. तो इश्यू काय येतोय बघून कित्येक तृतीयपंथीयांचा अजून महिला म्हणून आहे, किती लोकांचं अजून पुरुष म्हणून मतदान कार्ड आहे. आम्ही हातकणंगले तालुक्यामध्ये कॅम्प घेतला होता, तर ती पेठ वडगावची आहे, सुनील पाटोळे म्हणून. तिचं वय आहे आत्ता 65-70च्या घरात आहे आणि तिचं अजून मतदानावर जेंडर पुरुष म्हणून आहे. तिचं आयुष्य गेलं ट्रान्सजेंडर आयुष्य जगून, डोक्यावरची केसं गेली तरी पण तिचं जेंडर म्हणून, अगं मला माहीतच नाही. आम्ही ज्या वेळेला तिला प्रश्न केला, अशी कित्येक लोक तुम्ही खेड्यापाड्यांपर्यंत गेलाय, फक्त सिटीपुरतं मर्यादित न राहता खेड्यापाड्यांपर्यंत जर तुम्ही पोचलात तर त्या लोकांमध्ये त्यांची अवस्था बघा. अजून कित्येक लोकांमध्ये जनजागृती नाही आहे, मतदानाचा हक्क का आपण बजावावा ह्याची जनजागृती नाही आहे. तर प्रशासनानं तळागाळापर्यंत पोचून ती मोहीम राबवावी.
खरं तर मतदान प्रत्यक्ष ज्या वेळेला मतदान होतं त्या दिवशी कुठंतरी तुमची संख्या जी आहे तिथं कमी असते. काय याच्या पाठीमागची नेमकी कारण असतात? आणि परवा जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय मागणीचं निवेदन दिलं?
एक आता बघा, मतदानाच्या ठिकाणी सगळ्यांना उत्सुकता असते की बाबा कोणी कोणी केलंय, कोणी कोणी नाही, मग दुसऱ्या दिवशी त्याच्यावर चर्चा वगैरे. कारण की आमचा हा समाज कुठंच दिसत नाहीये तिथं, किंवा क्वचित प्रमाणे दिसतोय काही ठिकाणी. ह्याचं कारण की आमच्या जेंडरवरून किंवा विचारवर आम्ही जाऊन थांबायचं कोणाच्या लाईनीत, बायकांच्या थांबायचं की पुरुषांच्या थांबायचं. ह्याच्यासाठी परवा मी कलेक्टर सरांना पत्र दिलं की आमच्यासाठी सुद्धा जर एक लाईन उपस्थित करून दिली किंवा फर्स्ट प्रायोरिटीनं आम्हाला तुम्ही तिथं प्राधान्य दिलं तर आमची पण लोकं तिथं तुम्हाला दिसतील. कारण की हा आकडा कमी आहे, हा समाज कमी आहे, कम्युनिटी ही कमी प्रमाणात आहे. का तर तुमच्यापर्यंत डाटा नाही आहे म्हणून तुम्हाला वाटते की ही लोकं कमी आहेत, ही लोकं पण भरपूर आहेत. तर तुम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, तिथंपर्यंत येण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे. <clears throat> आता तरुणांना सगळ्यांसाठी वेगवेगळ्या तुम्ही ॲड काढताय, मतदान का करावं, कशासाठी, वृद्धांसाठी आहे. आता त्यांच्यासाठी फॅसिलिटी दिलं तुम्ही की अपंगांसाठी जर असं दिव्यांगांसाठी घरी बसून मतदान करू शकताय. अशी कोणती तरी टेक्निक यूज करा की ती लोकंसुद्धा चुकणार नाहीत मतदारापासून. ही आमची विनंती होती. सरांनी लगेच मान्य करून संबंधित बूथ, संबंधित पोलीस स्टेशन यांना मी पत्र काढतो, तृतीयपंथी गटातील कोणीही जरी आलं तर त्यांना फर्स्ट प्राधान्य द्यावं, पहिलं प्राधान्यानं त्यांना मतदानाची संधी द्यावी याच्यासाठी.
खरं तर तुमची मागणी आहे की वेगळी रांग असली पाहिजे. वेगळी रांग केल्यानंतर हा मताचा टक्का वाढेल असं वाटतंय तुम्हाला?
100%, 100% वाढणार. आतापर्यंत जर त्यांनी प्रयत्न केले, जनजागृती केली तर नक्कीच तुम्ही बघा पुढच्या आपल्या येणाऱ्या निवडणुकीला मतदानाचा टक्का किती वाढतोय तो.
किती आकडा आहे एकूणच मतदारांचा कोल्हापूर जिल्ह्यात?
आता आपल्याकडे 172 जणांची यादी त्यांच्याकडून आलेली आहे. जवळजवळ आम्हाला 250 ते 300 मतदार आहेत आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि नक्कीच ते टार्गेट पूर्ण होईल आणि पुढच्या वेळेला तेवढे लोक मतदान करतील.
खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून <clears throat> तुमच्या समाजाकडून सांगितलं जातंय की आमच्या बाबतीत भेदभाव होतोय, आम्हाला मुख्य प्रवाहात आणलं जात नाही. मात्र आता या मतदानाच्या प्रक्रियेत मात्र तुम्ही वेगळी मागणी का करताय? मग तुम्ही एकच आहात तर मग ही मागणी वेगळी का?
एकच आहात, एक एक समानतेची वागणूक पहिल्यापासूनच दिलेली नाही आहे कोणी आणि इतर वेळेला वेगळा आणि निवडणुकीच्या वेळेला मग ही लोक कुठं आहेत, ह्या लोकांना ओळखा, ही पण लोक आहेत. अक्षरशः रात्री 9-9, 10-10 वाजता किती लोक आहेत, मग ताई, अक्का, मावशी सगळं म्हणून आम्हाला विनवलं जातंय की तुमची लोक कुठं कुठं आहेत, बोलवा त्यांना, मग कार्यक्रम घेऊया. निवडून आल्यानंतर अशी आश्वासनं दिलेली जातात. त्याच्यामुळं मग त्यावेळेला कोण लक्ष देत नाही नंतर ना आमच्याकडं. तर आताच आल्यानंतर ना लक्ष देतात. तर जी काही चार कामं आहेत ती त्यांच्याकडून जी होणारी आहेत, कारण की इतर वेळेला तर आमच्याकडं कोण लक्ष देतच नाही आहेत.
खरं तर पाहायला गेल्यानंतर ज्या मताचा टक्का वाढवण्यासाठी किंवा मतदानाचा हक्क बजावावा यासाठी ज्या जाहिराती केल्या जातात त्यामध्ये कुठेतरी समाज तुमचा दिसत नाही. या संदर्भात काय सांगाल?
म्हणूनच मी मगाशी पण म्हटलं की जे आता तरुणांसाठी मतदानाला उत्साहित प्रोत्साहित करण्यासाठी तुम्ही जे ॲड बनवताय त्याच्यामध्ये तरुण आहेत, तरुण येतात, मतदान करतात, स्त्रियांसाठी मुलींसाठी करतात, त्या येतात आणि करतात. आमच्या लोकांचा विचार केलेला आहे का कुठं की आपल्या समाजामध्ये हा पण एक समाज आहे, ह्यांच्यासाठी पण आपण यांना कसं प्रोत्साहित करता येईल, ह्यांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था आहेत, संस्थांच्या मदतीनं आपण त्यांच्यापर्यंत पोचून जनजागृती करायला पाहिजे. जर असं तुम्ही केलं तर नक्कीच पुढच्या वेळेला ते सगळे बाहेर येतील, मतदान करतील, नवीन त्यांच्या ID update करून घेतील आणि एक लोकशाहीचा भाग होतील.
खरं तर तुम्ही पाहिलं या ठिकाणी तृतीयपंथीयांचा मताचा टक्का वाढायचा असेल तर त्यांना विशेष सवलत देण्यात यावी, मतदानाचा हक्क बजावताना विशेष प्रायोरिटी त्यांना देण्यात यावी, अशा पद्धतीची मागणी जी आहे ती या ठिकाणी मैत्री फाउंडेशनच्या वतीने मयुरी आर्वेकर यांनी केलेली आहे. जावेद तांबोळी, mahasatta, Kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.